26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन भाषण कसं करावं याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच लोकांना स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यामधला फरक समजून येत नाही, त्यामुळे ते स्वातंत्र्य दिनाचे भाषण हे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी करायला लागतात आणि आपल्या साऱ्या भाषणाचा बट्ट्याबोळ व्हायला लागतो. परंतु स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन हे दोन्हीही वेगवेगळे विषय आहेत. स्वातंत्र्य दिनी आपला भारत देश इंग्रजाच्या 190 वर्षाच्या जुलमी राजवटीमधून मुक्त झालेला आहे आणि प्रजासत्ताक म्हणजे या दिवशी भारतानं लोकशाही अर्थात प्रजासत्ताक शासन प्रणाली अंगीकारलेले आहे, तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिवस. असे वेगवेगळे फरक या दोन्ही दिवसामध्ये आहेत. या दोन दिवसामधले फरक जर आपण नीट समजावून घेतले तर आपलं भाषण हे उत्कृष्ट, दर्जेदार आणि सभा गाजवणारं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असे दर्जेदार भाषण कसे करायचे याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. प्रजासत्ताक भाषणाची सुरुवात, मध्य, मुद्दे आणि शेवट तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर केला तर तुमचे भाषण हे प्रभावी आणि परिणामकारक झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. प्रजासत्ताक दिन भाषणाची सुरुवात कशी करायची आणि प्रजासत्ताक दिन भाषण कसं करायचं याविषयीचा उत्कृष्ट नमुना आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हिंदुस्तान के धरती को जिन्होंने अपने रक्त से संवारा, हिंदुस्तान के धरती को जिन्होंने अपने रक्त से संवारा, प्रणाम उन वीरों को सो सो बार हमारा. ज्यांनी या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं रक्त सांडलं, प्रसंगी आपल्या प्राणांची बाजी लावली, त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना, क्रांतीवीरांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. सन्माननीय मंच, मंचावर विराजमान असणारे गणमान्य अतिथी आणि समोर उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी, माता, भगिनी आणि बांधवांनो, सर्वप्रथम 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. 190 वर्षाच्या अविरत संघर्षानंतर आपला भारत देश इंग्रजाच्या जुलमी राजवटीमधून मुक्त झालेला आहे. अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक जाती, अनेक संस्कृती या सर्वांना एकत्याच्या सूत्रामध्ये गुंफण्यासाठी भारतानं लोकशाही शासन पद्धतीचा अंगीकार केला.
आणि या लोकशाही शासन पद्धतीचा मसुदी बनवण्याची जबाबदारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती सोपवण्यात आली. यानंतर तब्बल 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या लोकशाही शासन पद्धतीचा मसुदा अर्थात संविधान हे संसदेकडे सादर केलं आणि 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी हा मसुदा सर्वानुमते मंजूर करण्यात आला. यालाच आपण संविधान म्हणतो. त्यामुळे मी म्हणेल की सबकी हितों की रक्षा करे ऐसा विधान है, सबके हितों की रक्षा करे ऐसा विधान है, हम सबको जोड़कर रखे ऐसा भारत का संविधान है. 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधान सभेने मान्य केलेले संविधान 26 जानेवारी 1950 या दिवसापासून प्रजासत्ताक म्हणून का साजरा केला जातं याबद्दलची माहिती असणं आपल्या सर्वांसाठी आवश्यक आहे. प्रजासत्ताक 26 जानेवारीला का साजरा केला जातो हे माहिती करून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं इतिहासामध्ये मागं जावं लागेल. प्रत्येक वर्षी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन हे हिंदुस्थानातील वेगवेगळ्या भागामध्ये भरलं जायचं आणि मात्र 28 डिसेंबर 1929 या दिवशी हे काँग्रेसचं अधिवेशन आजच्या पाकिस्तानमधील लाहोर शहराच्या रावी नदीच्या किनाऱ्यावरती भरलं होतं. आणि त्या अधिवेशनामध्ये भाषण करत असताना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घोषणा केली की आजपासून भारत आपला स्वतंत्र झाला. आणि मग बघता बघता ही घोषणा वाऱ्यासारखी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये पसरली. आणि जेव्हा लोकांच्या जनभावना नेहरूंनी पाहितल्या तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी या 28 डिसेंबर 1929च्या एक महिन्याच्या नंतर त्यांनी त्याच रावी नदीच्या किनाऱ्यावरती पुन्हा एक मोठी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये सांगितलं की आजपासून आपण 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करणार आहे. आणि मग तिथून पुढे म्हणजे जवळजवळ आपला भारत देश स्वतंत्र होईपर्यंत भारत देशामध्ये 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जाऊ लागला. आणि 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला तरी लोक 26 जानेवारी हा दिवसच स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायला लागले. तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूनं काँग्रेसची एक नेत्यांची बैठक भरवली आणि त्यांच्यामध्ये हा विषय मांडला की 26 जानेवारी आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत होतो, हा सोहळा आपल्याला बंद करायचा का आता? लोक हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत आहेत. त्यावेळेला काँग्रेसच्या नेत्यांनी एकमत केलं की ते म्हणाले की 26 नोव्हेंबर 1949ला आपण जरी संविधान स्वीकारलं असलं तरी मात्र याची अंमलबजावणी आपण 26 जानेवारी 1950 म्हणजे तब्बल 2 महिन्यांना आपण करूया.
आणि म्हणजे आपला हा दिवस पुन्हा स्वातंत्र्य दिवस म्हणून, पुन्हा प्रजासत्ताक दिवस म्हणून हा दिवस पुन्हा साजरा केला जाईल. आणि मग 26 नोव्हेंबर 1949ला संविधान जरी आपण स्वीकारलं असलं तरी 26 जानेवारी 1950 या दिवशी आपण अंगीकारलेला आहे. तेव्हापासून आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करतो आणि या दिवसापासून भारत हा सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनला. 26 जानेवारी या दिवशी 1950 या दिवशी सकाळी 10 वाजून 18 मिनिटांनी आपण हे संविधान स्वीकारलं, आपण प्रजासत्ताक झालो आणि त्यावेळेच्या वेळेपासून अवघ्या 6 मिनिटांनी या देशाचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी शपथ घेतली आणि आपला हा संपूर्ण भारत देश प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून या जगाच्या नकाशावरती उभारून आला. प्रजासत्ताक म्हणजे या देशाचा प्रमुख राजा, सम्राट, बादशाह, सुलतान यांच्या घराण्यातून वारस हक्काने निवडला न जाता लोकमतातून निवडला जातो. या प्रक्रियेला प्रजासत्ताक असे म्हणतात. प्रजासत्ताक म्हणजे सारी सत्ता ही जनतेच्या हातामध्ये एकवटलेली असते, अशी व्यवस्था म्हणजे प्रजासत्ताक राष्ट्र असे आहे. आज आपल्या भारत देशामध्ये सर्वांना शिकण्याचा अधिकार आहे. आज आपल्या भारत देशामध्ये सर्वांना भाषण देण्याचा अधिकार आहे. आज आपल्या भारत देशामध्ये व्यवस्थेला थेट प्रश्न विचारण्याचा आपल्याला अधिकार आहे. एवढंच नाही तर आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला कर्तृत्व गाजवण्याचा अधिकार आहे. आणि याच्याही पुढे महिलांना पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्वतःला सिद्ध करण्याचा अधिकार या संविधानाच्या रूपानं या प्रजासत्ताक राष्ट्रामध्ये प्राप्त झालेला आहे. म्हणून मी म्हणेल की बेटियों को पढ़ाना आसान नहीं होता, बेटियों को पढ़ाना आसान नहीं होता, अगर बाबा साहब का लिखा इस देश में संविधान नहीं होता. अशा या वैभवशाली आणि गौरवशाली प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेल की भारत की लोकतंत्र की सदा ही जय जयकार हो, भारत के लोकतंत्र की सदा ही जय जयकार हो, विश्व के पटल पर अब विजय भारत के संस्कार हो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय प्रजासत्ताक. बांधवांनो, हा विषय सर्वसमावेशक पद्धतीने घेतलेला आहे. तुम्हाला जर लोकशाहीचा गैरवापर यावर जर तुम्हाला बोलायचे असेल तर या लोकशाहीमध्ये तुम्हाला आलेले लोकशाही विरोधी अनुभव तुम्ही या भाषणामध्ये सांगू शकता आणि तुम्ही लोकशाहीवर बोलू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या भाषणरंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.